महानगरपालिकेची अतिक्रमण हटाव मोहीम सुरू. अतिक्रमणधारकांना अल्टिमेटमनंतर कारवाईला वेग. शहरातील अतिक्रमण हटवण्यासाठी महानगरपालिकेने आज सोमवारपासून मोठी अतिक्रमण हटाव मोहीम सुरू केली आहे. आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी याआधीच कठोर भूमिका घेत अतिक्रमणधारकांना 2 दिवसांचा अल्टिमेटम देत स्वतःहून अतिक्रमणे हटवण्याच्या सूचना दिल्या होत्या. आजच्या मोहिमेची सुरुवात कोठला संभाजीनगर रोड येथून करण्यात आली असून रस्त्याच्या 15 मीटरचे मोजमाप घेण्यात आले आहे. महानगरपालिकेने यापूर्वी अतिक्रमणधारकांना काढण्यापूर्वी पूर्वसूचना दिल्या होत्या. अतिक्रमण हटाव मोहिमेचे पुढील नियोजन: दिल्ली गेट ते चौपाटी कारंजा ते चितळे रोड, नेता सुभाष चौक, कापड बाजार, मोची गल्ली, बालिकाश्रम रोड, एकविरा चौक, प्रोफेसर चौक, भिस्ताबाग चौक, सक्कर चौक, मार्केटयार्ड परिसर, Bolegaon, Kedgaon link road, Ambikanagar bus stop, Kotla stand परिसर, झेंडीगेट, मुकुंदनगर, अकबरनगर. महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी सांगितले की शहरातील रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात झालेली अतिक्रमणे वाहतूक कोंडी आणि नागरी समस्यांना कारणीभूत ठरत आहेत. त्यामुळे योग्य उपाययोजना म्हणून ही कारवाई होत असून कोणतीही तडजोड केली जाणार नाही. शहरातील नागरिकांनी कारवाईला सकारात्मक प्रतिसाद दिला असून अतिक्रमणधारकांना लवकरात लवकर अतिक्रमणे हटवण्याचे आवाहन करण्यात आले आहे.